आपलं मी अजूनही तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. माझ्याकडे जो 2 महिन्याचा कालावधी आहे ते मला जनतेची सेवा जी काही करता येईल ती मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. निवडणुकीच्या वेळेस अनेक ऑप्शन्स लोकांना आहेत, अनेक इच्छुक आहेत आणि लोकही आपल्या तालुक्यातली सुजाण आहेत. लोकांना जो उमेदवार आपल्या तालुक्याची सेवा चांगली करण्यामध्ये जो उमेदवार वाटत असेल, निश्चित प्रकारे लोक त्याला अधिकची पसंती देऊन त्याला तालुक्याचा लोकप्रतिनिधी करेल. जो कोणीही तालुक्याचा लोकप्रतिनिधी होईल त्याच्याबरोबर आम्ही राहून काम करू. माझं जर सेवा करण्याचं काम त्यांना किंवा मी जे काही काम केलं ते जर आवडलं असेल तर पुन्हा लोक मला पसंती देतील आणि त्या पद्धतीने आपल्या तालुक्याचं काम आपण पुढे करत राहू. वास्तविक बिबट सफारी परिपूर्ण नेण्यासाठी काय करावं लागतं हे मला माहीत आहे आणि त्याच्यासाठी काय काय केलंय हे मला माहीत आहे. मी असं कधीही कुठला राजकीय लवलेश आणता कुठं बोर्डबाजी करणे, बिनकामाचा आपलेच नेते तिथं असताना त्यांना कमीपणा येईल असं उपोषणावर आंदोलन करणे असं मी केलं नाही. मी त्यांच्या दारात जाईल, भांडल, मला जे काय पाहिजे ते करेल. मला माझ्या नेत्यांवर विश्वास आहे आणि म्हणून बिबट सफारीसाठी DPRसाठी 1.5 कोटी रुपये कोणी दिले तर ते अजितदादानेच DPC मधून दिले. बिबट सफारीसाठी निधीची घोषणा मागच्या अधिवेशनात बजेटला देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. आता अजितदादांनी त्याला पैसे दिले. 80 कोटीपैकी 24 कोटी रुपये दिलेले आहेत. सेंट्रल झू ऑथॉरिटीची शेवटची परवानगी सेंट्रलकडे आपल्या बिबट सफारीची गेलेली आहे. त्या सेंट्रल झू ऑथॉरिटी सगळं आता कंटूर, बाकीचं लोकेशन, बाकीचे ते हॅबिटॅट्स हे सगळे त्यांचं तपासणीचं काम चालू आहे. तो पण सेंट्रलचा विषय आहे. तर सेंट्रलचा विषय म्हणून खासदार अमोल कोल्हे असतील, मी असेल, वरती सरकार NDAचं आहे त्यांच्यामार्फत असेल, तिथं आम्ही एकत्रित प्रयत्न करू आणि ती लवकर CZAची परवानगी आल्यानंतर तर बिबट सफारीचा मार्ग मोकळा आहे. तोपर्यंत नुसतं बिबट सफारी मंजूर झाली असे म्हणण्यात काय अर्थ नाही. जे वास्तव आहे ते लोकांपर्यंत सांगणं.
मानिंडोह येथील जो विस्तारित आता प्रकल्प होतोय त्याच्यात जर पर्यटकांसाठी पण हे टाकलं तर त्याचा फायदा होईल असं वाटतं?
नाही, त्याचे काही नॉर्म्स आहेत. जे तिथं बिबटे पकडले जाणार आहेत ते ओपनमधून एन्क्लोजरमध्ये पकडले जाणार आहेत आणि ते जेव्हा एन्क्लोजरमध्ये येतात तिथं लोक जास्त येण्याची संख्या जेव्हा वाढते तेव्हा त्या ॲग्रेशनमध्ये स्वतःला इंजर करून घेतात. आमचं तसं प्लॅन चालू होता की बिबट निवारा केंद्र असं डिझाईन करायचं की तिथं पर्यटक पण बघू शकतील, नाही ते बिबट्यांना हे करायचं तर वन वे ग्लास थ्रू ते बघतील, असं काहीतरी आपण करू शकू. पण त्यांना PCCFने परवानगी दिलेली नाही, कारण ते स्मेलने ओळखतात की इथं कोणतरी नवीन माणूस आलेला आहे, त्याच्यामुळे ती परवानगी नाकारलेली आहे, म्हणून तसं काही होऊ शकणार नाही.